नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car World. मी आलोय Kamlai Motorsला. झिरो डाऊन पेमेंटवर गाड्या पाहिजे, बजेट कमी आहे, इथे या आणि बिंदास्त गाड्या घेऊन जावा. खूप दिवसांनी व्हिडिओ आलाय. तत्पूर्वी जर Marathi Car World पहिल्यांदा आले आहेत ना, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, जिथून तुम्ही व्हिडिओ बघत आहेत, ज्या गावातून तुम्ही व्हिडिओ बघत आहेत, त्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मी वाट बघतोय. चला व्हिडिओला स्टार्ट करू. स्विफ्ट डिझेल
डिझेलमध्ये आहे सर, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, सॉरी सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, फॅमिली टू फॅमिली ट्रान्सफरमध्ये 2016ची गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. टायर चारी चांगले, अलॉय व्हील वगैरे सगळं आहे. गाडीची प्राइस ठेवली सर आपण फक्त 5,25,000 रुपये. गाडीवरती ऑल महाराष्ट्र 4 ते 4.5 लाख रुपये लोन होऊन जाईल.
ठीक आहे.
60-70 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये दादा ही पण गाडी भेटून जाईल. आणि ऑन टेबल समोरासमोर आल्यावर नक्की कमी जास्त करून देऊ सर. वेर्ना आहे सर, A6 optional मध्ये गाडी आहे, टॉप मॉडेल गाडी आहे, 2013 एंडिंगची, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे सर. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. गाडी देणार सर फक्त आपण 4,25,000 रुपयामध्ये. गाडीवरती 3.5 लाख रुपये लोन होऊन जाईल सर. कमर्शियल मध्ये आपण एक गाडी आणलेली, आपल्याकडे नसती पण फर्स्ट टाइम आलेली. ही गाडी चांगली कंडिशन मध्ये, पेट्रोल प्लस सॉरी CNG गाडी आहे फक्त. जितो 2021चं मॉडेल आहे. ज्यांचं कोणाचं कमी डिस्टन्स असेल किंवा ज्यांचा कोणाचा छोटा मोठा व्यवसाय भाजीपाल्याचा वगैरे, त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट गाडी आहे सर. आणि 2021चं मॉडेल 2,50,000 रुपयामध्ये देणार सर. सुमो आहे सर, 2013चं मॉडेल आहे, थर्ड ओनर गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, शेतात वापरण्यासाठी वगैरे किंवा लेबर वगैरे वाहण्यासाठी पण चांगली गाडी सर. 7, 8, 10 लोक आरामात बसून जातात. गाडीची प्राइस ठेवली सर फक्त आपण 2,75,000 रुपये. ही गाडी 2.75 मध्ये नावा करून देऊ सर. प्रत्येक व्हिडिओमध्ये सर आपल्याकडे TUV available असतात. आज पण 3 गाड्या अवेलेबल आहेत. T6 मध्ये 2, T8 मध्ये 2 आणि T6 मध्ये एक गाडी आहे. ही 2018ची गाडी सर, 6,75,000 रुपये मध्ये ही पण गाडी भेटून जाईल सर. 6.5 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल. सिंगल ओनर 2018ची TUV T8 गाडी.
25,000 डाऊन पेमेंट.
हो आरामात सर.
ठीक.
पेपर जर चांगले असतील सर तर ते 25 सुद्धा करायची गरज पडणार नाही.
वा.
पेट्रोलमध्ये स्विफ्ट आहे सर, LXI model आहे, 2020 एंडिंग म्हणजे डिसेंबरची आहे. सिंगल ओनर गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. गाडीची प्राइस ठेवली सर आपण फक्त 5,10,000 रुपये. गाडीवरती ऑल महाराष्ट्र 5 लाख रुपये लोन होऊन जाईल सर.
निलेश सर, ही तर 20 पर्यंत ॲव्हरेज देतीस ना?
आराम 18 ते 20 आरामात, 18, 19, 20 ॲव्हरेज आरामात.
आणि डिझेल आणि डिझेल देते 22 पर्यंत.
22-23 डिझेल ॲव्हरेज देते आरामात परवडते.
पेट्रोल घ्यायला परवडती, मेंटेनन्स पण कमी,
मेंटेनन्स कमी, लेटेस्ट मॉडेल भेटून जातं.
लेटेस्ट मॉडेल मिळतं. बरोबर. हां,
डिझायर आहे सर, पेट्रोलमध्येच आहे, 2021चं मॉडेल आहे, 5,60,000 रुपये प्राइसमध्ये ही पण गाडी भेटून जाईल सर. ह्या गाडीवरती पण ऑल महाराष्ट्र 5 लाख रुपये लोन होऊन जाईल सर.
वा सर, पुढची.
i20 आहे सर, पेट्रोल प्लस CNG मध्ये 2012चं मॉडेल. ज्यांचं कोणाचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी सर ही 2,10,000 रुपये प्राइसमध्ये ही पण गाडी देऊन टाकू सर.
ठीक.
आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सर महिंद्राच्या बोलेरो असतात, त्यापैकी 2 गाड्या आज पण अवेलेबल आहे सर. शॉर्ट बोलेरोमध्ये आहे, 7 सीटर सिंगल ओनरमध्ये गाडी 2020ची, गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही आणि डिसेंबर मधली गाडी आहे, डिसेंबर मंथ आहे. गाडीची प्राइस फक्त ठेवली आपण 7,50,000 रुपये सर. ऑल महाराष्ट्र 0% डाऊन पेमेंटवर ही बोलेरो भेटून जाईल.
धन्यवाद सर. नवीन सोनेट दिसतीये.
तसंच सर, आपल्याकडे कियाची सोनेट आहे, सिंगल ओनर गाडी, GT Highline variant आहे, एकदम टॉप व्हेरियंट आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. डिझेलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस सर ठेवली आहे फक्त आपण 9,90,000 रुपये आणि ही गाडीची प्राइस फायनल असणार आहे सर. या गाडीवरती पण 0% डाऊन पेमेंट होऊन जाईल ऑल महाराष्ट्र. सर, होंडा सिटी आहे, 0% डाऊन पेमेंटला गाडी घेऊन टाकू सर. 2021ची सिंगल ओनर गाडी आहे, पूर्ण ओरिजिनल गाडी असेल तर गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. ऑल महाराष्ट्र गाडीवरती 0% डाऊन पेमेंट होऊन जाईल, पेपर चांगले असतील तर. पेट्रोलमध्ये गाडी, 2021चं सिंगल ओनर गाडी आहे.
नवीन डिझाईन आहे.
हो, न्यू शेप आहे, फिफ्थ जनरेशन गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही. आपल्याकडे प्रत्येक व्हिडिओमध्ये TUV असते तर ही TUV T8 model आहे, 2019 एंडिंगची, सिंगल ओनर मध्ये गाडी. गाडीची प्राइस ठेवली सर फक्त आपण 7,50,000 रुपये. समोर समोर आल्यावर नक्की कमी जास्त करून देऊ. आणि कस्टमरचे पेपर चांगले असतील ना सर, 7 लाख रुपये लोन ऑल महाराष्ट्र होऊन जाईल गाडीवरती. ज्यांना कोणाला सर शॉर्ट बोलेरो हवी आणि लेटेस्ट मध्ये पाहिजे नाही, तर त्यांच्यासाठी व्हाईट कलर, 2021 ची सिंगल ओनर गाडी, 8,50,000 रुपये सर. ऑल महाराष्ट्र 8 लाख रुपये लोन होऊन जाईल. 50,000 डाऊन पेमेंट मध्ये हे बोलेरो पण भेटून जाईल सर. आज सर व्हिडिओमध्ये आपले तीन चार स्कॉर्पिओ आणलेले आहेत आपण आणि त्यापैकी तीन गाड्या तर S11 आहेत, टॉप एंड व्हेरियंट मध्ये, 2021च्या सिंगल ओनर, 14,90,000 प्राइस मध्ये तिन्ही गाडी भेटून जातील तर तिन्ही पैकी तुम्ही चॉईस करू शकता. प्लस 2019ची पण एक गाडी आलेली, ते तुम्हाला उद्या फोटो वगैरे बघायला भेटतील सर. चार S11 available आहेत आपल्याकडे. ज्यांना कोणाला BS4 मध्ये इंटरेस्ट आहे आणि 2019ची S11 आहे, ते पण अवेलेबल आहे आपल्याकडे सर. तसंच सर, ही आता जी सांगितली ते तीन S11 मधली ही दुसरी आहे सर आणि ती थोडीशी पुढे एक आहे, ती तिसरी आहे आणि ही 2020 ची S5 आहे सर. ज्यांना कोणाला भाड्यासाठी वगैरे चालवायचे वगैरे, त्यांच्यासाठी ही गाडी आहे सर. एकदम चांगल्या कंडिशन, चांगल्या ॲव्हरेज, चांगल्या परफॉर्मन्स मध्ये गाडी. 2020ची S5 variant आहे, 6 स्पीड गिअर बॉक्स आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही करणार. सिंगल ओनर मध्ये गाडी, 12,25,000 फायनल प्राइस मध्ये पण गाडी भेटून जाईल. गाडीवरती 12 लाख रुपये लोन होऊन जाईल.
आणि या बाकीच्या?
ह्या तिन्ही गाड्या सर 14,90,000 रुपयात, कोणती पण चॉईस करून घ्या सर. गाडीवरती जर पेपर चांगले असतील तर 14 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन करून Top variant S11, 2021चं model.
Top variant.
MG comet आणली सर आपल्या व्ह्युअर्ससाठी, आपल्या इन्स्टा फॅमिलीसाठी आणि आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी सर. ज्यांना कोणाला EV मध्ये इंटरेस्ट आहे, इलेक्ट्रिक मध्ये इंटरेस्ट आहे, त्यांच्यासाठी सर एकदम बेस्ट कंडिशन गाडी आहे.
शाळेसाठी वापरायचं म्हणा किंवा लोकल यूजसाठी म्हणा, एका चार्जमध्ये 200 किलोमीटरचा याचा रेंज आहे सर.
ऑफिससाठी तर बेस्ट आहे.
एकदम बेस्ट सर. 200 किलोमीटरची रेंज प्लस कमी पार्किंगमध्ये गाडी बसती सर. आणि सिंगल ओनर 2024ची गाडी आणली सर आपल्यासाठी. ही गाडी पण भेटून जाईल सर 0% डाऊन पेमेंटला 6,50,000 फायनल प्राइसमध्ये. सिंगल ओनर गाडी, फक्त 12,000 चाललेली. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही सर. 2 वर्ष इन्शुरन्स व्हॅलिड आहे आणि गाडी पूर्णतः अख्खी गाडीची म्हणलं ना तरी शोरूम कडनं गॅरंटी वॉरंटीमध्ये गाडी अवेलेबल आहे. TUV आहे सर T6 मध्ये, सिंगल ओनर गाडी आहे पण ही गाडी पण भेटून जाईल सर 6,50,000 रुपयामध्ये. गाडीवरती 6 लाख रुपये लोन होऊन जाईल. 25 ते 30 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही पण गाडी देऊन टाकू सर. TUV T8 2018ची सिंगल ओनरमध्ये गाडी सर, धाराशिव पासिंगमध्ये. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काय नाही. 6,75,000 प्राइसमध्ये ही पण गाडी भेटून जाईल सर. 6.5 लाख रुपये लोन होऊन जाईल.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. मराठी कारवर्ल्डची वेबसाईट पण आपण लॉन्च केलेली आहे मराठमोळ्या मराठी भाषेत, ती सुद्धा बघायला विसरू नका. ज्यांना वाचायला आवडतं ना, नक्की वेबसाईट बघा. तुम्ही कुठल्या गावातून व्हिडिओ बघत आहेत ना, गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.